निक्की आता तिच्या ग्रुपवरती खूपच भडकलेली दिसते. ती म्हणते की मला त्यांना बघितलं तरी उलटी झाल्यासारखं होतंय. तर बघूयात नेमकं ती काय म्हणतीये ती. डी पी म्हणत असतात की आपल्याला काही गोष्टी माहीत असतात. मग निक्की म्हणते की जसं की, मग त्यावेळेस डी पी म्हणतात की जसं की तुला आता हे माहिती आहे. ती म्हणते की हो, पण मला त्यांच्याशी बोलायचंच नाही आहे. मला दुःख याचं आहे की मला त्यांच्याशी बोलावं लागतं आहे, कारण की मी कॅप्टन आहे आणि मला त्यांच्यासोबत बोलावं लागतं आहे. मला तो ग्रुप अगोदरपासूनच नको होता आणि मला आता उलट फ्रीडम वाटतं आहे, मला मोकळं झाल्यासारखं वाटतं आहे, असं ती डी पी दादांना म्हणत असते. मला त्यांच्याकडं बघायचंसुद्धा नाही आहे, पण कॅप्टन असल्यामुळं मला सगळ्यांशी बोलावं लागतं आहे. मग डी पी दादा म्हणतात की असं काय बघितलं तू आतमध्ये? मग तेव्हा निकी म्हणते की मी एक व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर मी ते कानाचं काढलं होतं आणि त्यानंतर सरांनी मला सांगितलं की निकी घालते, तुला नॉनस्टॉप दाखवतो मी, आणि मी घातलं. पाच व्हिडिओ बघितले ब्रो, मी काय काय बघितलं, मला आतासुद्धा उलटी येते त्यांना बघितलं तरी. मग त्यानंतर ती म्हणते की मला असं वाटलं होतं की मी रडेन पडेन, पण तसं नाही आहे. मी उलट मला मोटिवेशन भेटलं आहे. ह्यांच्यात हिंमत नाही आहे पुढे येऊन बोलायची. मला उलट मोटिवेशन वाटलं, मी जास्त अजून स्ट्रॉंग झाली. मग डी पी दादा म्हणतात की हो बरोबर आहे, तू जाताना वेगळी होतीस आणि आली आल्यानंतर वेगळी होतीस. मग त्यानंतर निकी म्हणते की हो, कारण की मला मोटिवेशनल भेटले, मला प्राऊड फील होतं आहे की माझ्याबद्दल एवढी चर्चा होती आहे आणि ह्यांच्यात धमक नाही आहे माझ्यापुढे येऊन बोलायची, हे फक्त मागे बोलतात, हे पाचही जणं पाचही जणं माझ्या मागे बोलत होते, असं ती म्हणत असते. आणि मला प्राऊड फील होतं आहे की मी अशी एक पहिली कंटेस्टंट असेल की हिंदीमधून मराठीमध्ये येते आणि तिची एवढी चर्चा आहे, असं ती डी पी दादांना म्हणत असते. मला यांना काहीच गरज नाही आहे, मी डिस्ट्रॉय केली यांना आणि मी आता शंभर दिवस अशी आहे की एकटी एकटी राहू शकते. त्यानंतर मग डी पी दादा म्हणतात की आता आर्या पण आमच्याकडे एवढं येत नाही आहे. मग त्यानंतर निकी म्हणते की हो, तिचं झालं आहे तसं, ती दोन्हीकडे पण आहे, पण ती विचार करेन आणि एक चॉईस करेन, पण मा मी एक तसं नाही आहे. तर असं आपल्याला बोलणं यांचं पाहायला भेटत आहे.